दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शिंदे सरकार असताना गुडघ्याला मंत्रिपदाचे बाशिंग बांधून बसलेले भरतशेठ गोगावले यांच्या गळ्यात अखेर मंत्रिपदाची माळ पडली आहे. खातेवाटपात नाव जाहीर झाल्यानंतर त्यांचे जोरदार स्वागत केले गेले. रोजगार हमी, फलोत्पादन मंत्रिपदी गोगावले यांची वर्णी लागली आहे. आता त्यांना रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होण्याचे वेध लागले आहे. याबाबत त्यांनी इच्छा बोलून दाखवली आहे. विधानसभा जिंकल्यानंतर मी मंत्री होणारच असे ठामपणे सांगणारे भरतशेठ यांनी रायगड पालकमंत्रीपदासाठी दंड थोपटला आहे. त्यांनी रायगडच्या पालकमंत्रीपदावर दावा ठोकला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी कुठलीही रस्सीखेच नाही. शिवसेनेचे रायगड जिल्ह्यात 3 आमदार आहेत, त्यामुळे पालकमंत्री आमचाच होणार असे स्पष्टीकरण भरतशेठ गोगावले यांनी दिले आहे. राष्ट्रवादी देखील पालकमंत्रीपदासाठी उत्सुक असल्याचे समजते आहे. मंत्री अदिती तटकरे यांच्यासाठी सुनील तटकरे फिल्डिंग लावत असल्याची चर्चा रायगडमध्ये आहे. मात्र मी मंत्री असल्याने मीच पालकमंत्री होणार असा दावा भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केल्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
दावा तसे आणि बरेचसे करत असतील, परंतु यावेळेला सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं असावं ते पालकमंत्रीपद, कारण मागच्या वेळेला उदय सामंतांकडं होतं आणि ह्या वेळेला भरतशेठकडे यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते होईल असं आम्हाला वाटतं.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.